माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपूर येथील श्री विठ्ठल दर्शनाला निघालेल्या खैरवाड, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव येथून जीपच्या चालकाने गाडीवरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातात गाडीतील 12 प्रवासी जखमी झाले आहेत. हा अपघात रविवारी रात्री रत्नागिरी solapur राष्ट्रीय महामार्गावर पाचेगाव, तालुका सांगोला हद्दीमध्ये घडला. खैरवाड, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव येथून KA 22 Z 570 या जीपमधून विठ्ठल नारायण कोळेकर, मानी गुंडू कोळेकर, आजोबा साखर्डेकर, रेमाने बस्तरगावकर, इल्लारी गुळव, तानाजी झुंजवाडकर, परमाळ गुंडू, ज्योतिबा वाकळे, रुद्रप्पा भुजगराव, शंकर मंडलकर, परशुराम गावडू पाटील तसेच कृष्णा बुधप्पा भुजगराव असे 12 जण रत्नागिरी solapur महामार्गावरून पंढरपूरकडे पांडुरंगाच्या दर्शनाला निघाले होते. रात्री 11 वाजण्याच्या सुमारास त्यांची गाडी पाचेगाव, तालुका सांगोला हद्दीमध्ये आली असता चालक अमोल चंद्रकांत पाटील, राहणार आलोहोळ, याचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी रस्त्याच्या बाजूला असलेल्या ब्रिजच्या कठड्याला जाऊन धडकली. या अपघातात गाडीतील सर्व प्रवाशांच्या हाताला आणि पायाला, डोक्याला तसेच मार लागून सर्वच प्रवासी जखमी झाले आहे. जखमींपैकी 4 जणांची प्रकृती गंभीर आहे. त्यांना उपचारासाठी पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.